उससे ज़्यादा ही लगेगा.
पूरा होने में, ट्रेन चालू होने में
<laughs> ज़्यादा ही अभी कम से कम सत्ताईस अट्ठाईस हो सकता, वो भी बोल नहीं सकता.
अट्ठाईस तक. हो हो.
<laughs>
तर मित्रांनो, ही आहे सत्तावीस पर्यंत समजा, म्हणजे सव्वीस छब्बीस पूरा होने के बाद सत्तावीस के इसमें, क्योंकि अभी फाइनल अपन देखते कि पूरा पुलिया का काम जो भी है ब्रिज की हे अ, ट्रेनच्या संदर्भात अ, सध्या काय काम चालू है, क्या काम चल रहा है अभी सर?
हाँ, चालू हो जाएगा. हाँ, क्या काम है अभी? ये स्लैब का काम चालू है.
हाँ, तो इसके बाद क्या काम रहता है?
हम्म, स्लैब का काम, स्लैब का काम.
जहाँ वैसे अपने स्टेशन पे पटरी आई?
पटरी है, पटरी आएगा, वो स्टेशन बिल्डिंग चालू है ना साहब, उसमें आएगा.
हाँ हाँ हाँ
फिर उधर अपना वायुगोला तरफ एक बिल्डिंग है, स्टेशन बिल्डिंग, उसे भी आएगा.
हाँ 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 स्टेशन बिल्डिंग उसमें भी आएगा. हा मित्रांनो नमस्कार, सध्या आपण बेलगव्हाण या ठिकाणी आलेलो. मित्रांनो नमस्कार, wardha Yavatmal Nanded या आपल्या रेल्वे प्रोजेक्टविषयी आज आपण जे आहे तर हर्सुल फाटा इथे आलेलो आहे. आणि हा मित्रांनो इथूनच समोर अरुणावती जो आहे त्या साईडला दिसतो आहे आपल्याला. तर हा अरुणावती नदी जी आहे मित्रांनो, तर अरुणावती नदीवरील हा सर्वात मोठा म्हणजे पुसद ते यवतमाळ इथपर्यंत जो आपला मित्रांनो शंभर किलोमीटरचा हा ट्रॅक असणार आहे. तर यावरील अरुणावती नदी जी आहे मित्रांनो, समोरच ती अरुणावती नदी असणार आहे. आणि त्या नदीवरील जो पूल आहे तर तो साधारणतः सहाशे मीटर एवढा असणार आहे, म्हणजे तो अर्ध्या किलोमीटरपेक्षाही जास्त मोठा असणार आहे. आणि आपल्या विदर्भ आणि मराठवाड्यातील लोकांना एकच प्रश्न आहे की ही ट्रेन नेमकी केवीस केव्हा सुरू होणार आहे. तर मित्रांनो आजच आपण एक सकाळी व्हिडिओ काढला, तर त्या सकाळच्या व्हिडिओमध्ये तो आपला यूट्यूबला अपलोड पण झालेला आहे आणि आपला फेसबुकला Yuva Margadarshan या पेजवर पण तो अपलोड झालेला आहे. आणि आपल्याला सर्वांना एक नम्र विनंती आहे की आपण जर आपलं चॅनल बघत असाल तर आपण यूट्यूबवर आपल्याला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला आपल्याला फॉलो करायला विसरू नका. तसंच आपलं भरत बडे टेन या नावाने मित्रांनो I D पण आहे. आणि याच साईडला मित्रांनो हा आपला हायवे जो आहे तर तो नॅशनल हायवे तीनशे एकसष्ट सी हा त्या रोडवरील हा मित्रांनो पूल बनतो आहे. आणि या ठिकाणी आपण पाहतो आता की वर जे आहे ते मशीन आपल्याला वर मशीन दिसत आहे आणि मशीनच्या साह्याने हा इथला जो पूल आहे तर हा पूल डायरेक्ट तिथे जॉईंट होणार आहे. म्हणजे या सर्व दीड किलोमीटरच्या भागामध्ये तर पुलाचाच जो भाग आहे मित्रांनो तर तो दोन किलोमीटरचा हा एकंदरीत मोठा ओव्हरब्रिज असणार आहे. कारण इथूनच हर्सुल आणि गादेगाव जे आहे मानोरा जाणारे जे गाव आहेत मित्रांनो, गादेगाव आणि धानोरा, तर गादेगाव धानोरा ते हर्सुलवरून रोड जातो. म्हणजे बरेचसे स्टुडंट आपल्या दिग्रसला शिक्षण घ्यायला येत असताना या रोडनीच खालून जातात, म्हणून हा ओव्हरब्रिज असणार आहे. आणि रेल्वे ओव्हरब्रिजचं एक वैशिष्ट्य असतं मित्रांनो की त्याला ते समतल यायला पाहिजे. त्या समतल यासाठी हा दोन किलोमीटरचा म्हणजे एकंदरीत जर या प्रभागातील आपण जर पुलाचा भाग पाहिला तर तो दोन किलोमीटरचा असणार आहे. कारण की रेल्वे ट्रॅक इथून अरुणावती नदी साधारणतः सातशे ते आठशे मीटरवर दूर आहे. समोरची पण शूटिंग आपल्याला दाखवणारच आहे. आणि या रेल्वे प्रोजेक्टचं काम मित्रांनो हे दोनशे पंच्याऐंशी किलोमीटरचा टप्पा आहे. यामध्ये जे स्टेशन्स आहेत ते स्टेशनचाही मागं आपण व्हिडिओ टाकला आहे. आणि हा मार्ग याच्यातला सदतीस किलोमीटरचा रेल्वे ट्रॅक सुरू पण झालेला आहे.
ती ट्रेन पण सुरू झालेली आहे वर्ध्यापासून कळंबपर्यंत. आणि कळंब हे यवतमाळवरून जवळच आपल्याला डिस्टन्स आहे यवतमाळच्या तीस तील, कारण इथून दिग्रसवरूनच मित्रांनो इथून पोहरादेवी जे आहे तर दहा बारा किलोमीटरच्याच अंतरावरती आहे आणि दिग्रसवरून हा जो स्पॉट आहे तर तो चौदा किलोमीटर अंतरावरती आहे. खाली आता आपल्याला जे आहे तर ते आपला हायवे पण आपण दाखवूया आणि तिकडलं पण काम जे आहे मित्रांनो ते आपल्याला बघू शकतो आपण की हे काम आहे. आणि हा नॅशनल हायवे तीनशे एकसष्ट सी जो आहे मित्रांनो तर आपल्याला खाली दिसत आहे. आम्ही तिथे आमची कार उभी केली, कार पण आपल्याला आता दिसत आहे. तर ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये नमस्कार, wardha Yavatmal Nanded या रेल्वेच्या संदर्भात आज आपण दिग्रसच्या धावंडा नदीवर आलेलो आहे आणि सुपरवायझर आपले इथल्या ठिकाणचे आर मुरुगन साहेब आहेत, जे की तामिळनाडूचे आहेत. आपल्याला माहीतच आहे दक्षिण भारतामध्ये तामिळनाडू स्टेट आहे, तिथून आपल्या इथे या ठिकाणचं सगळं कामाचं सुपरविजन जे आहे तर मुरुगन भाऊकडे आहे. आणि हां हां हां
दादर दादर बोलते हैं ना, वो भी चालू है. हाँ, वो भी चालू है.
हाँ दादरा दादरा हाँ हाँ. लोगों के मन में एक सवाल है कि ये ट्रेन जैसा पहला फेज यहाँ तक चालू हुआ कलम, वर्धा से कलम, तो अभी फिर आपका काम यहाँ से ओके, तो आप मैं जैसा इसका बहुत पहले से इसमें कंटेंट बना रहा हूँ, मुझे शायद ऐसा लगता है कि इसके बाद पटरी आ गई तो कितना समय लगेगा यवतमाल तक काम अपना पूरा में है छब्बीस साल पूरा लगेगा, सत्ताईस में पूरा होने की चांसेस चांसेस है इसका फेज.
श्री करके ऐसा राशि उन लोग कर रहा है. और चांसेस.
उसके बाद पुसद का तो जो है वो कंपनी बताएंगी कब तक के है. तो मित्रांनो खालून जाईल आणि हे टनलचा भाग आहे, तर समोरही एक टनल आहे आणि इथून टनल आता साधारणतः काय नाव भाऊ आपलं?
निलेश जाधव.
निलेश भाऊ, निलेश जाधव. समोर टनल किती दूर आहे इथून?
इथून तीन किलोमीटर.
हां, तीन किलोमीटरवरून टनल लागत आहे आणि ही दिग्रसपासून असणारी दुसरी टनल.
हा. हम्म.
आणि तर मित्रांनो wardha Yavatmal Nanded या रेल्वेच्या याच्यामध्ये मित्रांनो आपण शिडोना इथे आलेलो आहे आणि सत्तावीसशे शेहेचाळीस मीटरची मित्रांनो ही टनल आहे. आणि या wardha Yavatmal Nanded railway रेल्वेच्या कामामध्ये ही मित्रांनो आपण सध्या पुसद आणि उमरखेड या बेंचमध्ये आलेलो आहे, ज्या ठिकाणी इथून जे आपला म्हणजे पुसद, वर्धा, दिग्रस आणि उमरखेड हा जो रस्ता जातो मित्रांनो तो रस्ता पॅरललच आहे. इथून साधारणतः एक दीड किलोमीटरवरूनच तो वरून जातो आहे. आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये दोनशे पंच्याऐंशी किलोमीटरच्या आपल्या या रेल्वेमध्ये मित्रांनो हा तीन किलोमीटरचा शिळोण्याचा या ठिकाणी असलेला मित्रांनो बोगदा आहे. आणि इथे स्टेशन पर मित्रांनो शिळोण्याला असणार आहे आणि हर्षीला पण स्टेशन असणार आहे. त्यानंतर पुसदला मुख्य स्टेशन ज्याला क्रॉसिंग स्टेशन म्हणतो आपण, त्यानंतर मग बेलगव्हाण आणि बेलगव्हाण नंतर मग मुख्य स्टेशन मित्रांनो दिग्रस असणार आहे. तर या सगळ्या परिस्थितीमध्ये आज आपण wardha Yavatmal नांदेडच्या बऱ्याच आपल्या कमेंट होत्या आणि आपल्या शिळोण्याचे निरंजन भाऊ हे देखील आज माझ्यासोबत आहे. आज तुमच्या आग्रहास्तव आम्ही इथं आलेलो आहे. तर बोला, कसं वाटतात आपले व्हिडिओ तुम्हाला नेहमी?
सर, तुमच्या व्हिडिओला तर पाहायचं कामच नाही आहे. आणि अ, व्हिडिओ बेस्ट आहे सर.
हां
तुम्हाला क- कोण नाही ओळखत, सगळी सगळी दुनिया ओळखते सर.
बरं बरं बरं.
सुरुवात सरांपासून झालेली आहे आणि त्याच्यानंतर दोन नंबरचे आमचे देशमुख सर.
तर आता आपण लगेच हर्षीच्या त्या बोगद्याकडे जाऊया. हां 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 चला आता हर्षीच्या बोगद्याकडे आपण जाऊया.
तर ठीक आहे, हो चला.
धन्यवाद. करा चला. मित्रांनो नमस्कार. वर्धा यवतमाळ नांदेडच्या रेल्वेच्या कामासाठी आपण बेलगव्हाण या परिसरामध्ये आलेला आहे. माझ्यासोबत निलेश भाऊ पण आहे. निलेश भाऊ, काय वाटतं, कसं काम चालू आहे आपल्या परिसरामध्ये?
आपल्या प आमच्या परिसरामध्ये तर खूप चांगलं काम चालू आहे, कारण की एवढं काम त्यानं एक दीड वर्षातनीच केलेलं आहे.
बरं. हां हां हां
हां, तर काम थोडं अवघडच होतं, पण केलं त्यानं.
बरं. काय वाटतं काका आपल्याला?
हो, नाही, चांगली गोष्ट आहे. पाचांग होता चांगला, काही खडकाचा भाग होता, त्याच्यामुळं ते वेळ लागते.
हां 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 थोडा वेळ लागतोय. निश्चितपणे मित्रांनो वेळ जरी लागला परंतु हा पूर्ण जो आहे पुसदचा आपला इथे जंगल सत्याग्रह झालेला आहे, याच्यावरून आपल्याला असं लक्षात येतं ज्या ठिकाणी मित्रांनो. तर मित्रांनो नमस्कार. wardha Yavatmal नांदेडच्या या आपण काम बघण्यासाठी जे आहे शिळोणा इथे आलेलं आहे आणि शिळोण्यातलं हे दुसरं जे टनल आहे मित्रांनो हे चारशे मीटरचं आहे. वरूनच आपला पहाड जातो आहे, म्हणजेच पुसद या विभागामध्ये हा दुसऱ्या नंबरचा टनल आहे. आम्ही एका याचं जे शूटिंग आहे मित्रांनो ती घेतलेली आहे. तो साधारणतः सत्तावीसशे शेहेचाळीस मीटरचा टनल आहे. हा टनल चारशे मीटरचा आहे आणि इथून हर्षीचा पण एक टनल आहे. त्यानंतर धुंदी घाट जो मी कालच तुम्हाला दाखवला, धुंदीचा टनल आहे. बेलगव्हाणचा इथे एक टनल आहे, वसंतपूर खर्ड्याचा. तर या विभागामध्ये पाच टनल आहे आणि नव्वदपेक्षा जास्त पूल आहेत, परंतु या विभागामध्ये छोटे छोटे पूल आपल्याला असलेले दिसतात. आणि ग्राउंड लेवलचं काम मित्रांनो साधारणतः मातीचं काम जे आहे सत्तर टक्क्यापर्यंत पूर्ण झालेलं आहे. टनलचं काम ऐंशी टक्क्यापर्यंत पूर्ण झालेलं आहे. येत्या काही दिवसातच आपली ट्रेन सुरू होणार आहे. परंतु आपण जर आपल्याला फॉलो करणं सुरू नसेल केलं तर एकदा फॉलो, लाईक आणि सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. भेटूया फॉलो. आता जो मी तिथून शूटिंग घेतली होती, आज पाहतो मित्रांनो त्याचं बेसमेंटचं काम जे आहे ते सुरू झालेलं आहे. म्हणजे या ठिकाणून जे आहे तर ॲटो वगैरे जे सगळे आपल्या बाईक मित्रांनो इथं येतील आणि इथूनच मग आता या साईडला जी कामाची परिस्थिती आहे, आता खालून ते हाईट मी मागे तुम्हाला दाखवलं होतं, पंचवीस ते तीस फूट त्याची हाईट आहे. आणि मग मित्रांनो त्या ठिकाणी इथून जे आहे आपल्याला तर ते प्लॅटफॉर्म क्रॉस करण्यासाठी तिथून वरचा जो ओव्हरब्रिज असतो मित्रांनो, ज्या ठिकाणी आपण पायी चालतो तो पण असू शकतो. तर या सगळ्या सिच्युएशनमध्ये आता wardha Yavatmal Nanded रेल्वेचं काम आपण मित्रांनो दिग्रस परिसरामध्ये, म्हणजे ज्याला आपण फायनल स्टेज जे आहे, कारण इथून म्हणजे दहा पाच फुटावरच मित्रांनो आपल्या दिग्रसचं स्टेशन असणार आहे. तर या सगळ्या परिस्थितीमध्ये आता आपण या कामाची सिच्युएशन बघू शकतो. आता अंतिम आणि फायनलाइज काम दिग्रस रेल्वे स्टेशनवर मित्रांनो आपल्याला सुरू असलेलं दिसतं. ही मित्रांनो आजची अपडेट, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो नमस्कार. आजच्या या आपल्या wardha Yavatmal नांदेडच्या ब्लॉगमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आपण बघू शकता की माझ्या साईडला मशिनरी जे आहे तर ते दिग्रस रेल्वे स्टेशनचा साईडचा जो पार्ट आहे मित्रांनो, कारण हे क्रॉसिंग रेल्वे स्टेशन आहे, म्हणजे इथनं रेल्वेमधून जो काल आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्र्याचा मित्रांनो लोकमतला म्हणजे दर्डाजींनी त्यांना एक प्रश्न विचारला की या रेल्वेचं काम आता थोडं संथ गतीने चालू आहे, परंतु त्यांनी सांगितले की मी आता लगेच रेल्वे मंत्री मा भारताचे श्री अश्विनी वैष्णव यांच्याशी चर्चा करून या कामाबद्दल जे आहे तर त्यांना हे काम कसं लवकरात लवकर पूर्ण होईल या संदर्भात विनंती करणार आहे. तर मित्रांनो आपलं हे काम आता सध्याची अशी आपल्याला प्रगती असलेली दिसते. आता समोरचं काम आपण बघूया. तर मित्रांनो wardha Yavatmal Nanded रेल्वेचे आपण या कामासाठी बघू शकतो की प्लॅटफॉर्मवर आपल्या रेती आलेली आहे आणि या रेतीच्या माध्यमातून हे सगळे पाच सात ढीग दिसत आहे. म्हणजे आता आपल्या प्लॅटफॉर्मवर मित्रांनो शेवटचा जो आहे तर नमस्कार, wardha Yavatmal Nanded रेल्वेचं काम आपण पोझिशन पाहू शकतो. मागच्या दहा दिवसापूर्वी हा व्हिडिओ आपण टाकला होता, जेणे की तो याची लेवल खालून मित्रांनो हे कमीत कमी बारा फुटाहून खालून भरत हा पिलर आलेला आहे. येणारा माल आहे तर रेल्वेमधून येणारा माल आपल्या शेतकऱ्यांचा जाणाराही बाहेरगावी जाणारा माल या सगळ्या सिच्युएशनमध्ये त्याला जिथे मी उभा आहे हा सेकंड प्लॅटफॉर्म आहे, इथूनच आपण ट्रेनमध्ये त्या साईडने चढणार आहोत आणि या मग सिच्युएशनला तो माल व्यवस्थित तो म्हणजे दिग्रस मार्केटमध्ये जाण्यासाठी किंवा दिग्रसचाही माल बाहेरगावी जाण्यासाठी जे ट्रक वगैरे मित्रांनो लोड होतील तर ते या साईडला होणार आहेत. माझ्या त्या साईडला जे तिकीट घर असणार आहे आणि सध्या आपण या प्लॅटफॉर्मवरच मित्रांनो उभे आहे. म्हणजे ह्या सगळ्या सिच्युएशनमध्ये आणि काल आणि आता सगळ्याची सध्याची आपण सिच्युएशन पाहतो याच्यामध्ये पंधरा वीस गाड्या ट्रक म्हणजे ट्रकच्या माध्यमातून ज्या वेळेला आपण हे मटेरियल भरू तर त्यावेळेला मित्रांनो ही जा ही जागा प्लेन होईल आणि सगळं मग इथे आपण बघू शकतो की जे पिलर आहे तर हे आपल्याला प्रवाशासाठी जे काही शेड वगैरे असतं तर त्या शेडची तयारी मित्रांनो ही चालू आहे. आणि माझ्या एक्झॅक्ट बॅक साईडला सध्या त्या साईडला छोटे छोटे पिलर आपल्याला आणि वेगवेगळे ट्रक मशिनरी याच्या माध्यमातून अलाइनमेंटचं मित्रांनो काम आपल्याला या ठिकाणी सुरू असलेलं दिसतं. आपण बघू शकतो की सुदर्शन नगरी आहे आणि सुदर्शन नगरीच्या साईडला पूल आहे, तिथं डायरेक्शन असेल किंवा मग एकंदरीत यामध्ये सूचना असेल किंवा तो पोल असेल तर या सगळ्या संदर्भात अलाइनमेंट म्हणजे या ठिकाणी मेजरमेंट घेऊन पूल ज्या ठिकाणी असतो तर या कामामध्ये मग तिथे व्यवस्थित भरावा त्या ठिकाणी भरल्या जातो. आणि या सगळ्या वरच्याही मित्रांनो पटरीच्या जिथं आपली असते त्याचंही लेवलिंग केलं जातं आणि यानंतर मग मोठी आपली बोल्डर येणार आहे. तर ह्या सगळ्या सिच्युएशन आहे आणि सध्या या कामाची मित्रांनो गती आणि प्रगती आपल्याला अशी असलेली दिसते. धन्यवाद.